एक एक एकचं बोळ झाला किंवा काय हांवें एका प्रस्नाक जाप दितना एक रिपोर्टराक हांवें म्हणलें की कोकणी प्रश्न विचारल्या कोंकणीन जाप देतात मराठीन प्रश्न विचारल्या मराठीन जाप दिवची तातूंत आमचें कांयच ऑब्जेक्शन ना पण ऑफिशल लँग्वेज एकटात जो मराठीचा आस्पाव केला तो आजूक फावनाशिल् तो अजूनही ताका चेंज करून तर जाय कित्याक आमच्या भारतात जितलो स्टेट्स असतात सब्स स्टेटि आप अपनी विधेयक आप आसा कायदे आसा द ऑफिशियल लैंग्वेज ऑफ एक्ट ऑफ एनी स्टेट नेवर हैज इंक्लूडिड टू लैंग्वेजीज फॉर वन पर्टिकुलर एरिया और वन पर्टिकुलर टेरिटरी और वन पर्टिकुलर स्टेट आता ज्याटीन थोड़े लोग भाषा उलपी आसा फॉर एग्जाम्पल बेंगॉल बेगोल की ऑफिशियल लैंग्वेज एकटान बरयला कि द ऑफिशियल लैंग्वेज ऑफ बेंग शाल्बी बेंगॉली हय काठमांडू एरिये जो नेपाळी उलतात त्या लोकां खात तितल्याच एरिये खात नेपाळी विरबी येऊची नो हा ऑफिशियल लँग्वेजच तशी अस ऑफिशियल लँग्वेज म्हणजे अधिकृत भाषा जी राजभाषा ती त्या त्या टेरिटरीतल्या लोकांची भाषा थंडी असते लँग्वेज ऑफ द सॉईट शाल बी द ऑफिशियल लँग्वेज ऑफ एनी टेरिटरी माझी गोयात मराठी कितें आयली तर लोकांच्यो इमोशन्स आसात म्हणून हांव मराठी उलयतां हांव मराठी बरोवन जाता म्हज्यान आणि म्हाका मराठी जी बरी येता ती खंयच्याय गोंयकाराक येना ताजी परस बरी महाराष्ट्रीयन प्रसूय बरी येता किंवा तितली बरी येता हांव जशी इंग्लिश बरी येता तशी मराठी बरी येता म्हाका अभिमान आसा आय नो गुड इंग्लिश वेल आय नो मराठी वेल म्हाका हिंदी बरी येता पण मागेली भाष ही कोकणी न्ही म्हणजे कोकणी हीच गोयची ऑफिशियल लँग्वेज हे आमकां मा मान्य असा आणि ऑफिशियल लँग्वेज बिलात ते मधीच हे कित्याक घाले म्हणजे मराठी शाल ऑल्सो बी यूज फॉर नोटिफिकेशन काडून कित्याक गरज इतलें इतलं मुगेलं मुझे आनी आणि स्टेटीची ऑफिशियल लँग्वेज एक्ट जो आसा तातूंत खंयच दोन दोन भासो ना किंवां दोन दोन लिपीय घेतलेली ना हिंदी हिंदी रिटर्न इन देवनागरी स्क्रिप्ट चाल बी द ऑफिशल लेंग्वेज बेंगोली बेंगोली नाका पंजाबी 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 मिन्स पंजाबी रिटर्न इन गुरुमुखी स्क्रिप्ट हे किंवा बरतात फाली जर पंजाबी पंजाबी भाषे मला एक पंजाबी भाष उ कळत जर हा कोणीत सम देवनागरी हा एक लिटर लेटर बरं पण भाषा पंजाबी ते ॲक्सेप्ट करचे ना बाथरूम खूप मेळटी देखून भाषा आणि स्क्रिप्ट आर टू थिंग्स जशी तमिळ आता बर्या हिंदी हिंदी इज हिंदी हि बरे असते सांगता हिंदी, हिंदी मिन्स हिंदी रिटन इन देवनागरी स्क्रिप्ट हे किती घालचे पडले हिंदी देवनाग्री सगळे जाणार पण तरी फाल्यां जर तामिळनाडूच्या एक मनशान हिंदीन लॅटर बरयलें पण तमिळ स्क्रिप्ट बरयलें जे म्हणत आमकां कळना यू कॅन गो टू द कोर्ट कोर्ट म्हणतो भाषा तीच आहात स्क्रिप्ट खाती किती लागतात सो अनलेस इट टी डिफाईन नो एक्ट कॅन बी पास ऑर पर्टिक्युलरली दो ऍक्ट्स हिंदी दर पंजाबी दोर्या तसेच आमचे कोकणीचे असा अनफॉर्च्युनेटली समजना आनी ताका लागून सगळो गोंदळ जाता आणि मराठीचे तर मग सामकें मानता हांव की कोंकणी ही गोंयची राजभास मराठीन कोण विरोध करना मराठी सॉरी समजा ऑफिशियल लँग्वेज एकटाच मराठी ना म्हणून भजनं बंद जातली आरती बंद जातल्यो कीर्तना बंद जातली रिलिजियस वापरपाचे बंद करतले ना कोणा गरज ना करपाची नाटकं बंद जातली सिनेमा घेऊन बंद जातले ना कित्याक जाय आमकां ऑफिशियल लँग्वेज म्हूण कित्याक जाय ऑफिशियल लँग्वेज हेज नेसेसरली बी द लँग्वेज ऑफ द सॉय इतले उड्या आनी द पर्पज ऑफ ऑफिशियल लँग्वेज इज टू सेफ गार्ड द इंट्रस्ट of the local people of the people of the tribe